नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आज अवघ्या दीड महिन्यानंतर मी आणि शिवांश घराबाहेर पडलो होतो. कारणही तसंच होतं, आम्ही चाललो होतो आमचा मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी. तर आमचं ठरलेलं होतं की सगळ्यात आधी निमगाव जाळीला जायचं आहे आणि त्यानंतर निकिताचा मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आम्ही जाणार होतो नांदुरखीला. तर गाडीमध्ये आम्ही जात असताना मुलांना भूक लागली आणि शिवराज जो आहे तो मस्त छान असा पेज पिला आणि त्यानंतर त्याने मस्त गार हवा लागल्यानंतर झोपून घेतलं आणि शिवांश देखील थोड्याच वेळामध्ये गाडीमध्ये झोपून गेला. सगळ्यात आधी आम्ही निमगाव जाळीला गेलो माझा मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी. गावात गेल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही छान असं मारुतीरायांचं आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी पुढे मतदान केंद्राकडे वळालो.
मतदान केंद्राकडे जाताना मला प्रश्न पडला की आता शिवांशला घेऊन मला आतमध्ये वार्डात जाऊन देतील की नाही. मला बाहेर शिवांशला कुठे ठेवायची ही पंचायत पडली होती. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर माझी सगळी चिंताच दूर झाली, कारण आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी त्या ठिकाणी पाळणाघराची व्यवस्था केलेली होती. तर मी त्यांच्याकडे निश्चिंत मनाने शिवांशला सोपवलं आणि आतमध्ये वॉर्डमध्ये जाऊन मी मतदान करून आले. मतदान वार्डामध्ये अजिबात गर्दी नसल्यामुळे माझा नंबर लवकर लागला आणि मी लवकर त्या ठिकाणावरून बाहेर आले. आल्यानंतर मी शिवांशला माझ्या जवळ घेतलं आणि अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांचे आभार मानले. त्यानंतर मी माझा मतदानाचा अधिकार बजावून आम्ही निघालो पुढे निकिताचा मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी थेट नांदुरखीला. नांदुरखीला गेल्यानंतर न निकिताकडे पण लहान मूल असल्यामुळे निकिताचं पण त्या ठिकाणी वॉर्डमध्ये गेल्यानंतर लवकर नंबर लागला आणि ती अवघ्या पंधरा ते वीस मिनिटामध्ये मतदानाचा अधिकार बजावून शिवांशचा चालू झाला होता आता मस्ती टाईम आणि शिवराजला लागली होती भूक, तर त्यामुळे तो मस्त छान अशी पेज वगैरे पिला आणि त्यानंतर दोन्ही पिल्लं छान मस्त अशी गार हवा लागल्यानंतर त्यांनी झोपून घेतलं.
परत आली.
दिवसभर गाडीमध्ये आम्ही सगळेच जण दमलो होतो, तर त्यामुळे तृप्तीने देखील थोड्याच वेळामध्ये झोपून घेतलं आणि निकिताला देखील डुकले यायला लागले होते. तर मंडळी, आम्ही तर आमचा अधिकार बजावला आहे, तुम्ही तुमचा मतदानाचा अधिकार बजावला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आजच्या लॉगमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.